छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूरची ही अवस्था. पावसानं भूमिगत गटारींचं पितळ उघडं पाडलं. आता सांडपाणी नागरिकांच्या घरात जायला लागले, त्यामुळे भाजी मंडईचं चक्क तळ झाल्याचं स्वरूप पाहायला मिळालं. शहरासह परिसरात मंगळवारी दुपारच्या सुमारास झालेल्या या अवकाळी पावसानं दानादान उडाली. सुमारे तासभर झालेल्या दमदार पावसामुळे भूमिगत गटारी ओव्हरफ्लो झाली. सांडपाणी रस्त्यावरून वाहू लागलं. शहरातील येवला रस्त्यावरील भाजी मंडई पाण्याखाली गेली. या भाजी मंडईला तळ्याचं स्वरूप प्राप्त झालं. पहिल्याच पावसात भूमिगत गटारींचं पितळ उघडं पडल्यानं नागरिकांमध्ये संताप व्यक्त करण्यात आला. गेल्या काही दिवसांपासून शहरात भूमिगत गटारींचं काम सुरू आहे. बहुतांश भागात ही कामं पूर्ण झाली, काही भागात अजूनही सुरू आहेत. मंगळवारी दुपारच्या झालेल्या अवकाळी पावसामुळे सर्वत्र दानादान उडाले. शहरातील महाराणा प्रताप रस्ता परिसरातील भूमिगत गटार ओव्हरफ्लो झाली. थेट पाणी संजय जेजूरकर यांच्या घरात शिरल्याची माहिती आहे. सांडपाणी घरात शिरल्यानं त्यांच्यासह कुटुंबियांना नाहक मनस्ताप सहन करावा लागला. गटारीचं सांडपाणी जलवाहिनीतून घरात शिरल्यामुळं ते पाणी बाहेर फेकता फेकता कुटुंबातील सदस्यांच्या नाकी नऊ आले. आता या गलथान कारभारामुळे त्यांनी संताप व्यक्त केलाय. शिवाय शहरातील बहुतांश भागात भूमिगत गटारी ओव्हरफ्लो होऊन सांडपाणी रस्त्यावरून वाहत होतं. यामुळे शहरातील नागरिकांमध्ये मोठी बोंबाबोंब झाली. आता पहिल्याच पावसात गटारींची ही अवस्था आहे. अजून पावसाळा सुरू झाला नाही, अवकाळी पावसातच गटारींचं पितळ उघडं. त्यामुळे भर पावसाळ्यात गटारींची काय अवस्था होऊ शकते याची कल्पना न केलेलीच बरी. एकीकडे गटारींच्या सांडपाण्याचा कहर, तर दुसरीकडे शहरातील येवला रस्त्यावरील भाजी मंडईमध्येही मोठा चिथडा झालाय. या अख्ख्या भाजी मंडईत पाणीच पाणी होऊन तळ्याचं स्वरूप प्राप्त झालं. परिणामी सायंकाळनंतर भाजी विक्रेत्यांना छत्रपती संभाजीनगर नाशिक राष्ट्रीय महामार्गावर ठाण मांडावं लागलं. आता भाजी मंडईचं तळ झाल्यामुळे विक्रेत्यांसह ग्राहकांची गैरसोय झाली. शहरातील डेपो रस्त्यावरही गटारी ओव्हरफ्लो झाल्या, पाणी ओसंडून वाहू लागलं. पावसामुळे शहरातील बहुतांश भागात सांडपाणी रस्त्यावरून वाहत असल्यानं रोगराई पसरण्याची शक्यता वर्तवली जाते. गेल्या कित्येक दिवसांपासून भूमिगत गटारी ओव्हरफ्लो होत आहेत, तर पालिकेच्या सुस्तावलेल्या अधिकाऱ्यांना त्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही असं नागरिक म्हणतायत. शहरात ठिकठिकाणी भूमिगत गटारी रस्त्यावरून वाहत आहे. या गटारींची साफसफाई केली जात नसल्यानं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. नगरपालिकेच्या या गलथान कारभारामुळे शहरवासियांना नाहक मनस्ताप सहन करावा लागला. याबाबत तातडीने उपाययोजना न केल्यास नागरिकांचं आरोग्य शंभर टक्के धोक्यात जाणार, यात शंका नाही. Bureau report, Bindass media.